सार्वजनिक शिवजन्मोत्सव 2025 निमित्ताने नांदेड केसरी भव्य कुस्त्यांची दंगल. आयोजक पैलवान रामेश्वर काळे पाटील व मित्रपरिवार, जुना कौठा, नांदेड यांची माहिती. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता, स्थळ लुट्टे मामा चौक, जुना कोटा, नांदेड या ठिकाणी कुस्त्यांची दंगल रंगणार आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यातील नामवंत पैलवान सहभागी होणार असून या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक दोन प्रकारे दिले जाणार आहे. प्रत्येकी 51,000 रुपये व 1.5 किलो चांदीची गदा अशा प्रकारचे या पारितोषिकाचे स्वरूप असून या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व पैलवानांनी व्हावे व चाहत्यांनी या स्पर्धेला हजेरी लावावी असे आवाहन रामेश्वर काळे पाटील यांनी केले आहे.
सार्वजनिक शिवजन्मोत्सव 2025 निमित्ताने नांदेड केसरी भव्य कुस्तीची दंगल आयोजित करण्यात आलेली आहे. या दंगलीसाठी दिल्ली, हरियाणा, पंजाब, कोल्हापूर येथून नामांकित पैलवान सहभागी होणार आहेत. या दंगलीमागचे एकच कारण आहे की आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये एकदा तरी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली पाहिजे आणि आपल्या नांदेड जिल्ह्यातला एकतरी पैलवान महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे, हे माझा <clears throat> हेतू आहे. बक्षीस <clears throat> पहिलं प्रथम पारितोषिक 51,000 व 1.5 किलो चांदीची गदा, तसेच सेम सेकंड पारितोषिक 51,000, 1.5 किलो चांदीची गदा आणि तिसरं पारितोषिक आहे 21,000 आणि मानाची ट्रॉफी. संत बलवीर सिंग बाबाजी आहेत, हां, यांच्या हस्ते उद्घाटन होईल. नंतर खासदार साहेब रवींद्र चव्हाण, हेमंत भाऊ, आमदार आनंद पाटील बोंढारकर हे मान्यवर उपस्थित आहेत. तसेच आमचे माजी आमदार मोहनांना हंबर्डे
यांच्या उपस्थित
यांच्या उपस्थिती.
स्पर्धा.
हे माझं दुसरं वर्ष आहे.
बरं.
मी 4 वर्ष कोल्हापूरमध्ये मोतीबाग तालमीत सराव करत होतो आणि माझे 2022मध्ये माती या विभागातून 92 किलो ला महाराष्ट्र केसरीसाठी निवड झालेली होती.